प्रश्न, अंधारात करून घेणे का पसंत करते? उत्तर, लाज वाटते व मन मोकळेपणाने करता येत नाही म्हणून. प्रश्न, कोणत्या वयात जास्त करून घेतात? उत्तर, 30 ते 45 ह्या वयात. प्रश्न, मासिक पाळीत कसं करून देते? उत्तर, मागील जागेत नाहीतर तोंडात. प्रश्न, कधी करून घेत असते? उत्तर, खूप जास्त आल्यावर. प्रश्न, पर्वत जास्त मोठे असल्याने काय होते? उत्तर, चढायला खूप जास्त मजा येते. प्रश्न, मागून लवकर आत जात नसेल तर काय करावे? उत्तर, गावठी तूप लावून करावे. प्रश्न, कोणत्या वयात जास्त मजा घेतात? उत्तर, 25 ते 40 या वयात. प्रश्न, खाली किती भोग असतात? उत्तर, 3 असतात. प्रश्न, कोणती भाजी खाल्ल्यावर लवकर नाही? उत्तर, कच्चा लसूण, कच्चा कांदा खाल्ल्याने. प्रश्न, दुधात काय घालून प्यायल्याने लवकर म्हातारा होत नाही?
उत्तर, दुधात केशर आणि हळद घालून पिण्याने. प्रश्न, पाळी येण्याची प्रक्रिया शरीरात कोणत्या वर्षी सुरू होते? उत्तर, वयाच्या 12 ते 13व्या वर्षीपासून. धन्यवाद मित्रांनो, माझ्या चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब करा.